अरे राहुल, राहुल कुठे आहे? अरे कल्पना, राहुल दिसेना, राहुल कुठे आहे?
ते गावाला गेलेत.
तो तर अजून थांबणार होता ना.
एक हप्त्यापासून आलते ते, परेशान झालते मी. हे करा ते करा, जेवायला वाढा, स्वयंपाक करा, भांडे घासा. आज बी सकाळी मला म्हणत होते लई थंडी वाजायला लागली, आपल्याला भजे करा म्हणून. मग मी बी म्हणले भजे खायचे ना तुमच्या घरी जा, हे हॉटेल आहे का?
मग तो काय म्हणला?
काय बोलते न ते, समजून आलो त्यांना, एवढंसं तोंड झालं निघून गेले त्यांच्या घरी.
बरं ठीक आहे, मला थोडं काम आलं, मी जसं उशिरा येईन.
थांबा, मी तुमच्या भावाला घरातून बाहेर काढून दिलं, तुम्हाला काहीच वाटा ना?
अरे मला माहिती आहे, मपली बायको अशी बोलू शकत नाही माझ्या लहान्या भावाला.
काऊन नाही बोलू शकत?
कारण की माझी बायको लहान्या भावाला निस्ता देर नाही, देरापेक्षाही जास्त सांभाळते. त्यासाठी जेवण करणं, धिगाणा घालणं हे फक्त प्रेमाने करते. तुला माहिती आहे कल्पना, जी बायको सगळ्यासोबत घरात चांगली राहते ना आणि सगळ्याला समजून घेते ना, त्याला तर खरी बायको म्हणतात. आणि हेच नाही कल्पना, तू तुझ्या भावाला घरातून काढायचा विचार बी करू शकत नाही.
मी एवढी चांगली आहे, तुम्हाला इतका विश्वास आहे माझ्यावर?
मपल्यापेक्षाही जास्त.
हे घ्या वहिनी, सगळं भाजीचं सामान आणलंय.
तुम्ही किचनमध्ये ठेवा, तोपर्यंत बसा, मी आता बनवून आणते.
ठीक आहे वहिनी.
भाई भाई में अक्सर।